नमस्कार मित्रांनो. खरं तर तुम्हाला माहिती आहे, सरकारी योजनापासून पैसा कसा घ्यावा हे लोकांना अजूनसुद्धा माहिती नाही आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम सरकारी योजनांमधून पैसा कसा घ्यावा याची माहिती करून घ्या. आणि सर्वप्रथम भारत सेना चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि हा व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ घेता येईल, सरकारी योजनाची माहिती तुमच्यापर्यंत येईल मित्रांनो. ठीक आहे, कारण आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना सांगितल्या जातात. तर त्या सरकारी स्कीमसाठी आणि त्या गव्हर्नमेंटच्या योजनेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. महाराष्ट्रातल्या हजारो शेतकऱ्यांनी, हजारो कर्मचाऱ्यांनी, हजारो सर्वसामान्य माणसांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे. का केलेलं आहे? कारण त्यांना या ठिकाणी अशा योजना भेटत आहेत मित्रांनो. जर तुम्ही भारत सेनेचे सबस्क्रायबर आहे, याचा अर्थ एकही योजना तुमच्यापासून लपत नाहीच. ठीक आहे, आणि माझ्या व्हिडिओच्या बरोबरच जे माझे शॉर्ट असतात ते शॉर्टसुद्धा तुम्ही बघत राहा मित्रांनो. ठीक आहे, त्या शॉर्टमध्ये मी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त योजना तुम्हाला सांगितलेली आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर दोन कामं करायची आहे. पहिलं काम, या व्हिडिओमध्ये जे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कापूस सोयाबीन तारखेसंदर्भात संपूर्ण माहिती लिहून टाकलेली आहे, ती माहिती वाचा. कोण्या जिल्ह्यामध्ये भेटणार आहे, काय भेटणार आहे, नेमकं किती रुपये भेटणार आहे, डिटेल या ठिकाणी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर डिटेल वाचण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही करा मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर माझे इतर व्हिडिओ आहेत ते सुद्धा बघा, जेणेकरून तुमच्याकडून एकही गव्हर्नमेंट स्कीम हे हुकणार नाही. आणि हा व्हिडिओ हा स्टेटसवर टाका, जेणेकरून तुम्ही इतर शेतकरी मित्रांना, इतर कापूस सोयाबीन उत्पादक मित्रांना याबद्दल माहिती भेटेल. तर मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओला. मला सर्वप्रथम क्षमा करा की तुमचे मी या ठिकाणी दोन दोन मिनटं घेतलेले आहेत, परंतु ते सुद्धा आपल्या कामाचेच होते मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम रामराम, नमस्कार, सत श्री अकाल, जय हिंद, जय भीम. तर बघा मित्रांनो, 42 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात या दिवशी तुम्हाला अनुदान जमा होणार. ठीक आहे, तर 42 लाख हे महाराष्ट्रातले शेतकरी आहे. या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच ऑक्टोबर महिन्यामध्ये कापूस सोयाबीन अनुदान भेटणार आहे. तर बघा, 5,000 प्रति हेक्टर या ठिकाणी अनुदान तुम्हाला भेटणार आहे. परंतु हे अनुदान कोणाला भेटणार आहे किंवा कोणाला भेटणार नाही, तर बघा, या ठिकाणी ज्यांनी फॉर्म भरला नसेल किंवा ज्यांचं लक्षच नसेल, ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नसेल, ज्या लोकांना माहिती नसेल, ज्या लोकांना योजनाच माहिती नाही आहे, अशा लोकांना ते भेटणार नाही आहे. सिम्पल गोष्ट आहे, भेटणारच नाही, माहितीच नाही तो.
परंतु ज्याला माहीत पण आहे, ज्याने इतर ठिकाणं माहिती घेतली, ज्यानं बाहेरून माहिती घेतली, ज्यानं आपल्याला सबस्क्राईब केलं नाही तरी ज्यांनी दुसऱ्याकडून माहिती घेतली, पण त्या व्यक्तीला आधार कार्ड लिंक कसं करावं माहिती नाही, आधार कार्ड लिंक आहे की नाही हे पण माहिती नाही, तर त्या व्यक्तींचा सुद्धा या ठिकाणी पैसे भेटणार नाही. परंतु जे माझे सबस्क्रायबर आहे, ज्याने मला सबस्क्राईब केलेला आहे, त्या लोकांना योजना पण माहीत आहे, त्यांनी फॉर्म पण भरलेला आहे, त्यांना आधार कार्ड लिंक करायचं कसं हे पण माहीत आहे, आधार कार्ड लिंक आहे की नाही कसं तपासायचं हे पण माहीत आहे. मी परत एक वेळा सांगतो, आधार कार्ड जर तुम्हाला लिंक केलेलं आहे किंवा नाही हे जर तुम्हाला तपासायचं आहे तर फक्त तुम्ही बँकेत जा आणि बँकेवाल्याला विचारा माझा आधार लिंक आहे किंवा नाही, आणि जर तो ऐकत नसेल तर त्याची तक्रार करा. आणि तरी पण काही झालं नाही तर आणखी मी तुम्हाला एक रस्ता सांगतो मित्रांनो, आणि हा रस्ता फक्त मीच सांगू शकतो. तर दुसरा उपाय असा आहे, तुमची जी बँक आहे त्या बँकेचा जो कस्टमर केअर नंबर आहे त्या कस्टमर केअर नंबरवरती तुम्ही त्या ठिकाणी संबंधित महिलेला, ग्राहक सेवा महिलेला फोन लावून या ठिकाणी विचारू शकता की माझ्या या खात्याला आधार कार्ड लिंक आहे की नाही. ठीक आहे, जर तुमच्या सर्व गोष्टी क्लिअर असतील तर तुमच्या या ठिकाणी पैसे येणारच आहे. ठीक आहे, परंतु अजून काही कोणाच्या खात्यामध्ये पैसे आले नाही आहेत आणि आले तर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून या ठिकाणी टाकून देईल. ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका अजिबात. त्या ठिकाणी जर पैसे आले तर मी तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये टाकून देईल की या ठिकाणी पैसे आलेले आहेत. ठीक आहे, म्हणून तुम्ही या ठिकाणी अजिबात काळजी करू नका मित्रांनो. ठीक आहे, आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती वाचा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांच्या ग्रुपवर शेअर करा, शेतकरी मित्रांना पाठवा, स्टेटसवर टाका आणि माझे जे शॉर्ट आहे ते शॉर्ट्स बघा. ठीक आहे, आणि माझे बाकीचे जे व्हिडिओ आहेत ते पण मी विविध गव्हर्नमेंट योजना, एक ST फुकट होणार ते त्याचा व्हिडिओ टाकलेला, ते व्हिडिओ बघा. तेलाचे भाव, पेट्रोलचे भाव ते पण टाकलेले आहे, ते पण बघा. तर मित्रांनो, या व्हिडिओ संदर्भात पूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते वाचून घ्या आणि तुमच्या कमेंट मला नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत सर्व मित्रांना माझा जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.